मीठा नहीं लगेगा तो वापस लेके आऊंगी, पहले बोलती हूँ.
नहीं.
नहीं नहीं, शक्कर वक्कर मिला के रखने का ना पहले से.
बनाने गारंटी लेके बैठी.
नाही, चला मंडळी, चाललो आता मी आंबे बाजारात विकायला.
पिकल्यात बघ कशा आंबे सगळे.
पडलं पडलं.
पडला पडला.
मोनूला तर अजून कमी, मोनूला तर अजून कमी डोका. देवाला प्रार्थना करा पाणी नाही भरला पाहिजे अजून 15 दिवस. अजून आपला मसाला कुटाचा, वाळलेला मावरा आणायचा अजून.
प्रार्थना लगीनवाले करा.
नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज मी छान असा पेरूच्या झाडाखाली उभी राहून इंट्रो तुम्हाला दिलेला आहे. आणि आज आहे शनिवार. आंब्याच्या झाडावरून आज आंबे उतरवायचे आहेत, कारण की एक मागच्या 2-3 दिवसामध्ये ना खूप जास्त पाऊस पडला, त्याच्यामध्ये ना भरपूर असे आंबे गळून सुद्धा गेले. आणि जे आंबे पिकलेले आहेत ना ते पूर्ण पक्ष्यांना अर्धे अर्धे खाऊन टाकले. जसं की हा आंबा, हे बघा पोपटाने कसं खाऊन टाकलंय. आपल्या अंगणामध्ये पोपट भरपूर असे पक्षी येतात. पेरूच्या झाडावरून पेरू पण सगळे अर्धे अर्धे खाऊन टाकलेले आहेत. आणि आंबे पण भरपूर आंबे, आणि पावसामुळे भरपूर आंब्यांचं नुकसान सुद्धा झालेलं आहे, कारण की सोसाट्याचा वारा 2-3 दिवस भरपूर असा येत होता, त्याच्यामुळे मग या झाडावरून आंबे उतरवतो. तर हे बरेचसे असेच आंबे पक्षाने अर्धे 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 खाऊन फेकलेले आहेत. तर बरं, मग सगळे आंबे खराब होण्यापेक्षा मग ते झाडावरून जर आंबे उतरवले तर बरं होईल त्याच्यामुळे. ओके, आणि उद्या आहे आपली जत्रा कोपरगावच्या वेताळदेवाची. तर छान अशा जत्रेचा सुद्धा ब्लॉग तुमच्यासोबत मी शेअर करेन. खूप धमाकेदार आपली जत्रा असते त्याच्यामुळे. आणि चलो, आमच्या मनीषला का झाडावर नाही चढतायत, चिन्मयाला बरोबर झाडावर चढतायत. ए चिऊ, तुला ती रॉड द्यायला पाहिजे होती छोटीशी. मनीषने घेतले कॅच पकडायला. बाबू ए गेला बघतो तिकडचं तिकडचं. हे बघा मंडळी, कसे पक्ष्यांनी खाऊन टाकलेत. अहो ए त्याच्या अंगावर उशीर काठी. वा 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 वा, क्रिकेटमध्ये जाते का कॅच पकडते तुला. गमेला भरलाय आता आंब्यांनी. लकी काय, लकी परत गेला. जाशील का लोकांच्या घरामध्ये रोज रोज? याला आता बाहेर सोडला ना सुसू बिसू करायला तर डायरेक्ट तो बाजूवाल्यांच्या घरात घुसतो. हा, तुला आपला घर ओळखत नाही का तुला? बदमाश, ओळखत नाही आपला घर? वेडा कुठला. तुला सुसू करायला बाहेर सोडते ना बच्चा तुला मी ना, मग तू डायरेक्ट लोकांच्या घरात जातो पिल्लू. तुला मारतील देवी जाम, त्यांच्या घरात सुसू केली तुला जाम मारतील बाबू, ते पक्का मारतील पिल्लू तुला, जाम मारतील देवी. मग बरं होईल तुला मारलं तर. ए आंबे पडू आता इकडं. हे बघा मंडळी, केवढे आंबे आता ते पिकायला सुरुवात झालेली आहे आंब्यांची.
चिन्मयला चढवलंय झाडावर आंबे पाडायला आणि मोनिश कॅच पकडतोय, नाहीतर मग खाली पडले ना आंबे की लगेच खराब होऊन जातात त्याच्यामुळे. ओके, सो चलो आता हा बरोबर 9:45 वाजलेले आहेत आणि ऊन इतकं प्रचंड पडले ना, कडक नुसतं ऊन पडले आणि एक दोन दिवस इतका पाऊस पडत होता ना मंडळी की विचारायला नको. आणि आज बऱ्यापैकी ऊन दिलेलं आहे म्हणून चिन्मयला झाडावर चढवले. तर चला आता आंबे पाडून घेतोय आणि छान मस्त पेंढ्यामध्ये पिकत ठेवणार आहोत आपण. आणि उद्या आपली जत्रा आहे, तर जत्रेची पण तयारी अजून करायची आहे. भुजाच्या पिठाचे लाडू बनवायचे असतात ना, तर ते तांदूळ पण मला पाण्यात भिजत ठेवून वाळून वगैरे घ्यायचे आहेत. वाळवून आणि मग भाजून वगैरे घ्यायचे. ओके, सो चला आता आजचा दिवस पण खूप बिझी धावपळीत असणार आहे. सो असो, गरमी बघा किती प्रचंड वाढेल, खूप जास्त गरम होत आहे आता. आणि आभाळ बघा कसं दिसतंय, किती भारी एकदम. तसा आले नीट हे कर नाही येशील झाडावरच्या खाली बघा. अरे रे रे, पत्रा फुटला, पत्रा फुटला, अडकला तो त्याच्यावर. परत बोल. हा, आंब्यांची हार्वेस्टिंग चालू आहे. चिन्मय सांगते <laughs> तू आता. अरे यार, मस्त मस्त चिन्मय, तू तसं नको टाकू, ते अख्खं तुटतील मग. काय जुगाड लावतो पोरा काय माहिती. बघा चिन्मय आमचा झाडावर चढला तरी हाताने आंबे तोडतोय. अरे वा वा वा, <laughs> बड़ा भाई कैच पकड़ रहा है और छोटा भाई आंबा तोड़ रहा है ऊपर से. आमचा चिन्मय ना बाबा एकदम छोटा आहे पण जाम हुशार आहे पोरगा. डोका असं चालवतो ना तो. वा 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 वा. चला, आणि सोनू बघा कशी बघते तिकडनं, आंबे तोडतात तर दोघे पण. हे बघा सोनू, लवकर ये. लकू कुठे आपले? लकू, लकू कुठे आहे? हे बघा, एवढे आता आंबे झाडावर उतरवलेले आहेत. टावेला सगळा चिक लागला, तो टावेल खराब झाला तो आता तवरा चांगला. चला आता पूर्ण घमेला भरलेला आहे. माझ्या टेकला का पाटणा पिटणा आंबा, माझा कमाड मोरल. हे देखो कैसा आंब है, हे देखो. आणि आंब्यांची साईज पण खूप मोठी आहे आपल्या, खूप मोठी आंब्याची साईज. हा बाबा कसं चढलाय बा माकडाच्या सारखा. ओ नाकावर पडेल का, नाक पुढं पकड लवकर. अरे
किती 5 किलो पण नसतील ते आंबे.
अरे जाम वजन ते डोक्यावर उचलून दे.
मग तेवढा भरायला कोणी सांगितलं तुला?
तो लकी बघ कसं बघते तिकडे, लकी बघ कसं बघते. बाबू, मम्मी चालली आंबे विकायला बाजारात, येते का? चला मंडळी, चाललो आता मी आंबे बाजारात विकायला.
पिकल्यात बघ कसे आंबे सगळे.
पडलं पडलं.
पडला पडला पडला, पिकलेला आंबा पडला. बाबा बाबा बाबा, एवढा मोठा आहे.
मस्त आंबे शेतावरून ना मंडळी, आमच्या अंगणातच आंब्याचं झाड आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. ए तू घे तर ते आणते मी. मंडळी, आता मस्त आंबे वगैरे पाडून झालेले आहेत आणि आता घेतलाय मस्त चहा प्यायला. चिन्मय गेला लगेच कामावर. आणि सकाळी ना मी याचे चकल्या बनवायचे तांदूळ सुकत ठेवलेले, जाम कडक ऊन होतं, तुम्ही तर पाहिलं. आणि आत्ता एकदम पावसाने असा काळोख करून ठेवलाय, कदाचित पाऊस पडण्याची शक्यता आहे, पण नाही पडेल तर बरं आहे, कारण की आज पण लग्नाची सीझन खूप आहे आणि आपल्या चकल्या कशा व्हायच्या आणि प्लस आपली जत्रा आहे उद्या रविवारी, तर मग जत्रा कशी व्हायची पाण्यामध्ये, त्याच्यामुळे. तर मंडळी, झाडावरून आता सगळे आंबे उतरवून झालेले आहेत. तर त्याच्यातूनच काही 3-4 आंबे खाली पडून फुटलेले होते. तर बरं ते आता असेच वाया घालवण्यापेक्षा त्याची छान अशी आंबोशी बनवून घेते. तर आता याच्यामध्ये मस्त हळद मीठ टाकून याची आंबोशी बनवून घेऊयात आणि मस्त सुकायला ठेवून देते. आणि मग ही सुक्या मच्छीमध्ये घालून खूप चविष्ट लागते.
चमच्याच नाही टाकायला काहीच वस्तू.
तुमचा होते खारट बा चमच्याशी निघलं बस.
अंदाज नाही.
त्या आंबोशीचा शोध तरी कोणी लावला असेल?
जुने लोकांना धोका जो होता ना,
हा, तो आता नवीनच्या लोकांना नाही ग, म्हणजे तुम्हाला पण नाही, तुम्ही पण नवीनच अस
आताचे लोक पागल झाले.
म्हणूनच अजून कमी,
नाही, खरोखर.
म्हणून अजून कमी डोका.
पहिलेचे लोक इंग्लिश पण बोलायचे.
बाबा, हे जास्त आंबट झालं या, आंबट बोलता जास्त पिवळा झाला या.
आता पहिले लोक इंग्लिश पण बोलायचे.
जास्त आदत झाली ना का पहिले लोक तुमच्या आजीसला आज
हा. आता कोणी आजारी असेल तर बोलायचे शिक.
इंग्लिश शिक, हा बरोबर, आजारी, हा बरोबर.
शिक म्हणजे का इंग्लिश. मग
लकी इकडे ये, लकी इकडे ये, लकी कंच्या जमान्यांचं बघूया.
आता कोणी बोलते का शिक आता?
हे जास्त आलत झाली ह्याच्यानंतर
असं चल त्याला का पटकन.
बाबा, जास्त माझ्याशी जास्त आलत पडले. जाऊ दे चला आता.
बालला नाही लवकर, चिरी पडते बारीक बारीक लगेच.
देवाला प्रार्थना करा पाणी नाही भरला पाहिजे अजून 15 दिवस. अजून आपला मसाला कुटाचा, वाढलेला मावरा आणायचा अजून.
ती प्रार्थना लगीनवाले करावी, आपण कोण थोडा अकल.
हा ना, लगीनवाले जास्त प्रार्थना करावी देवाला.
ते लढून लढून करतील ना प्रार्थना.
मांडवाचे पाणी निघला बघ खाली, नाही का?
तेच ना.
कवरा नुकसान बिचाऱ्यांचा माहिती आहे कार्यामध्ये. चला बस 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 बस. हे बघा मंडळी, झाडावरचे उतरवलेले आंबे, हे जरा थोडेसे या आंब्यांवर मस्त असा पिवळा पिवळा रंग आलाय आता, म्हणजे हे त्या 2-3 दिवसामध्ये एकदम पिवळे दमक होतील, म्हणजे पिकतील. आणि इकडचे आंबे थोडेसे कच्चे आहेत, म्हणजे आतून पिवळे झालेत ते, पण वर एकदम हिरवेगार आहेत ना, त्याच्यामुळे साईडला काढून ठेवल्यात. हे वेगळ्या ठिकाणी पिकायला ठेवणार आहोत आणि हे वेगळ्या ठिकाणी पिकायला ठेवणार आहोत. पेंडा लाय हो क्या? लाय हो.
आता पेंड्यामध्ये मस्त आपण आंबे एकदम व्यवस्थित असे रचून ठेवणार आहोत, जेणेकरून पेंड्याला कशी ऊब असते ना, मग त्या गरम ह्याच्यामध्येच मस्त पेंड्यामध्ये आंबे पिकले जातील आणि पिकल्यावरती मग तुम्हाला आंबे दाखवू आम्ही. चलो. तर मंडळी, आता मी आली आहे भाजीच्या दुकानामध्ये. तर इथे भाभीच्या दुकानात मला छान असा कलिंगड दिसलेला आहे. चला, कलिंगड घेऊ आज मस्त. ये इसको क्या बोलते हैं?
खरबूजा बोलते हैं.
क्या?
वो भी खरबूजा बोलते हैं उसको.
इसको हमारे भाषा में क्या बोलते हैं, ये भी मुझे पता नहीं है.
देखो,
<laughs>
लाल है ना?
लाल है ना पूरा. मीठा नहीं लगेगा तो वापस लेके आऊंगी, पहले बोलती हूँ.
नहीं.
नहीं नहीं,
हमारे पास.
शक्कर वक्कर मिला के रखने का ना पहले से.
बनाने गई गारंटी लेके बैठी और मेरा तो इसका गारंटी लेके नहीं, घर पे बनाएगी तो गारंटी लेगी.
घर पे बनाने का काम चालू करो अभी. घेऊन ये रे मीठ.
समजा.
अरे आण.
दे त्याला, टाकलं की ना मला.
या मंडळी, मस्त कलिंगड खायला.
2,000 years later.
Chinmay शेटला लावलाय मस्त कामाला मी. पनीर चिल्ली खायची आहे ना आज, म्हणून शिमला मिरची कट करायला लावली त्याला. ए चिन्मय, तो कोबी खराब आहे का? चला, आता संध्याकाळची दिवाबत्ती करून घेते. जास्वंदीची लाल रंगाची फुलं बघा कशी मावळली, पण पांढऱ्या रंगाची फुलं अजून जशीच्या तशी आहेत बघा ना. <laughs> चला, आता मस्त पनीर चिल्ली बनवायला घेतलेली आहे. <laughs> हा बघा कसं मस्त पिठामध्ये पनीरचे पीस सोडून ठेवल्यात. काय लोणचा? जेवो जेवो, अभी मोबाईल रखो, जेवो. <laughs> थोडासा असे म्हणजे तिखटपणा पाहिजे होता ग. जेवा. पनीर चिल्ली बरी झाली का चिन्मय? कसं राहिले तू बाबू? तुझी नुनू दिसते. शी गंदा बाबूची, तुझी बाय खाली कर रे. नुनू दिसते बाबू तुझी. तू लोकांना काय नुनू दाखवते का? पागल कुठला, चापट मारी घेशी. कसं देवासारखा राहिले बघ गुपचूप. इतका बदमाश झालाय ना, लोकांच्या घरामध्ये जाऊन लपते हो. इतका बदमाश झालाय हा.
जा बाबा जा.
आता आंघोळ केलं तर गोरा बघ कसं दिसते एकदम गोरा गोरा पान फुलासारखा छान बाबू. लोकांच्या घरात नाही बाबू जायच्या. छान असेल का बघायच्या बच्चा तुम्ही? छान असेल का बघायच्या? कसं बसले म्हणे तो. <laughs> छोटा बाबू झालाय तू बाबू आज, छोटा बाबू झालाय. सगळ्या ते सोप्याची पण वाट लावली ते आता. सगळा राग तो सोप्या वगैरे बांधून ठेवलं. काय झालं रे? काय झाला पिल्लू? काय झाला रे तेरे को? काय झाला रे बाबू? काय झाला रे बाबू तेरे को? काय झाला रे बाबू?
बाबा, आता मी तर मंडळी, आता आमच्या सगळ्यांची जेवणं वगैरे आवरलेली आहेत आणि आता बसले जरा आम्ही सगळेजण गप्पा गोष्टी करत. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आणि ते आमच्या लक्कीची बघा काय नाटकं चालू आहेत आज. चिन्मयच्या मांडीवरून तो उठायचं नाव घेत नाही आज, <laughs> नाहीतर चिन्मयावरती ना चावायला जातो लगेच, चिन्मयाने नुसता आवाज दिला तरी पण. पण आज बघा ना कसं जाऊन एकदम मस्त मांडीवर बसलाय त्याच्या. <laughs> लाडात आलाय लक्की आज, लाडात आमचा. तर मंडळी, उद्या जत्रा आहे, म्हणजे उद्या लवकर उठायला लागेल, त्याच्यामुळे आज लवकर झोपावं लागेल. अजून मला भुजाचं पीठ हो मिक्सरमध्ये दळायचं आहे. तर चला आता ब्लॉग एंड करते आणि तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तर चला बाय बाय, उद्या भेटू आपण.